राष्ट्रवादीकडून एक माझी भूमिका मांडतो आता अजितदादाची. हे बघा, आम्ही हे ना अजितदादाचे माणसे आहेत. आम्ही महायुतीचे आता हे आता उघड नकली भांडणे आहेत आमचे, खरं सांगायलो. हा, खरं सांगायलो. एक मिनिट, एक मिनिट, कसं नकली आहेत सांगतो, ऐका, हसू नका तुम्ही, हसू नका, पूर्ण ऐकल्यावर मग बोला.
आता हाय.
हे कसं आहे माहितीये का, आमचे जे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला त्याला त्याचा चान्स भेटला पाहिजे. नगर परिषदेची स्थानिक निवडणूक आहे आणि हे त्या कार्यकर्त्याचा अधिकार आहे. तीन पक्ष असल्यामुळे युती करणं थोडं अवघड गेलं, लक्षात घ्या भावना. हे महाविकास आघाडीवाल्यांना हसल्याशिवाय दुसरं काही काम नाही. महायुती सरकारमध्ये ऐका, देवेंद्र फडणवीस साहेब, ऐका, एक मिनिट साहेब ऐका, कशी हसण्यासारखी ऐका, सांगतो तुम्हाला.
परिस्थिती हसण्यासारखीच आहे. परिस्थिती हसण्यासारखीच. सत्तेतलेच आमदार भांडतात म्हणजे काय?
अहो ऐका, मी तेच म्हणतोय की आमच्या दोन्ही आमदार साहेबांना विनंती आहे. आज हिंगोली शहरात तुम्ही बघा, राष्ट्रवादी मागच्या अनेक वर्षापासून आम्ही जो खरा जर विकास केला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय. मागच्या काळात आमचे दिलीपराव चव्हाण म्हणून आहेत, इथं उपनगर अध्यक्ष आहेत. तुम्ही हिंगोलीतल्या कुठल्याही माणसाला विचारा की दिलीप चव्हाणची प्लॅनिंग जी जबरदस्त प्लॅनिंग असल्यामुळे या हिंगोलीचा विकास झालेला आहे. अजितदादांकडून वारंवार त्यांनी या ठिकाणी हिंगोलीला जर सगळ्यात जास्त पैसे कोणून आणून देण्याचं काम केलं असेल तर कोणी दिलं? अजितदादांनी.